प्रभाग 4 मध्ये दत्त कॉलनीत भाजपाकडून मतदारांच्या गाठीभेटी, नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. मिरजेतील प्रभाग 4 हा गेल्या काही वर्षापासून भाजपचा बालेकिल्ला म्हणून मानला जातो. ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटे यांच्या नेतृत्वाखाली हा गड भाजपने आतापर्यंत राखलेला आहे. आतापर्यंत प्रभागातील झालेली विकास कामे त्या जोरावर प्रभागातील नागरिक भाजपचे उमेदवार गाठीभेटी घेण्यासाठी जात असताना मिळालेल्या प्रतिसादावरून असे दिसत आहे. ओनली बापू, आमचं काम बोलतंय अशा आशयाच्या घोषणांनी परिसरात भाजपच्या उमेदवारांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. आज झालेल्या प्रचार पदयात्रेत दत्त कॉलनीमधील रस्ता क्रमांक 1 ते 5 पर्यंतच्या नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या. तर राज्यात भाजप आणि केंद्रात भाजप सरकार असल्याने राज्य व केंद्र सरकारच्या योजना नागरी सुविधा देण्याबरोबरच या योजना प्रभागातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आणि त्याचबरोबर प्रभागातील नागरिकांकडून तितकाच प्रतिसाद मिळत असल्याचे भाजप उमेदवार विद्या नलावडे यांनी यावेळी सांगितले.
मी विद्या बाबासाहेब नलवडे, प्रभाग क्रमांक 4 ब गटातून मी महिला उमेदवार आहे. तर आज आमचा प्रभागामध्ये दत्त कॉलनी रस्ता क्रमांक 1, 2, 3, 4, 5 हा भाग आमचा पूर्ण झालेला आहे आणि इथे नागरिकांचा भाजप पक्षाला उत्कृष्ट प्रतिसाद आहे.
करताना आम्हाला जाणवलं की लोकांचा आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे आणि सर्व लोकांचा जो आम्हाला प्रतिसाद मिळत आहे त्यातून आम्हाला खात्री आहे की आता यावेळी जो गुलाल असेल तो भाजप पक्षाचाच असेल आणि आपले सर्व उमेदवार प्रचंड मताने बहुमताने विजयी निश्चितच होतील याची आम्हाला खात्री आहे.